आंतरराष्ट्रीय लॉ संदर्भामध्ये पुढील काही 6 ते 7 प्रश्न जे शॉर्ट क्वेश्चन असतात, अर्थात त्यासंबंधी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. International law is for the most part unwritten and lacks sanction. Discuss. आंतरराष्ट्रीय कायदा प्रामुख्याने आणि बहुतांश अलिखित स्वरूपाचा आहे व त्याला मान्यता किंवा पाठिंबा आहे. चर्चा करा या प्रश्नावर. आणि असे 7 प्रश्न वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहेत, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. विनंती एवढीच आहे, Law in Marathi हे आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जोडले जा, आपलं मत या व्हिडिओ संदर्भात कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पुढे पाठवा. आंतरराष्ट्रीय कायदा प्रामुख्याने आणि बहुतांशी अलिखित स्वरूपाचा आहे आणि त्याला मान्यता किंवा पाठिंबा आहे किंवा नाही याबद्दल चर्चा करायची आहे. कोणत्याही कायद्याच्या पालनासाठी त्याला सार्वभौम सत्तेची मान्यता असावी लागते. कायदा पाळला गेला नाही तर त्याचा भंग करणाऱ्याला शिक्षा करण्यासाठी एखादी भली भक्कम यंत्रणा त्या कायद्याच्या पाठीमागे उभारली लागते. वरील मुद्दा लक्षात घेता आंतरराष्ट्रीय कायद्यातील तशी मान्यता वा पाठिंबा नाही हे खेदाने कबूल करावे लागते. आंतरराष्ट्रीय कायदा विधेयक स्वरूपात नाही तर तो अंमलात आणणारी प्रभावी यंत्रणा त्याच्या मागे आहे. तसेच त्याची न्यायालयीन यंत्रणा म्हणजे आंतरराष्ट्रीय न्यायालय तो सक्तीने अंमलात आणण्यास वा तो लागू करण्याला असं समर्थ ठरतात. ज्या न्यायालयाचे निर्णय ज्याप्रमाणे सर्वसामान्यपणे निकष काढण्यात असमर्थ असतात, त्याचप्रमाणे तंट्याचे पक्षकार राष्ट्रांना ते बंधनकारक ठरू शकत नाहीत. तसेच आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपरा, न्यायालयीन निर्णय ह्यांच्याच प्रामुख्याने समावेश आहे. समावेश करण्यात आलेले नियम हे बहुतांशी नैतिकतेचे नियम आहेत व राष्ट्रे हे नियम नैतिक बंधने या स्वरूपात पाळतात, म्हणूनच हे लिखित स्वरूपात आहेत असे म्हणणे खरे आहे. परंतु स्टार्क हा प्रख्यात कायदे पंडित हे मानण्यात नाकारतो की आंतरराष्ट्रीय कायदा अलिखित स्वरूपात आहे, त्याला सार्वभौम शक्तीची मान्यता नसल्याने तो खराखुरा कायदा नव्हे, कारण त्याच्या मते आंतरराष्ट्रीय कायद्याच्या पाठीमागे सुद्धा तो अंमलात आणण्याची सक्ती करणारी एक शक्ती आहे, त्याला सुद्धा मान्यता देणारी शक्ती अस्तित्वात आहे. उदाहरणार्थ संयुक्त राष्ट्रसंघाची सुरक्षा समिती ज्या ज्या वेळी शांततेच्या भंगाची शक्यता, शांतता भंगाचे कृत्य, आक्रमणाचे प्रत्यक्ष कृत्य किंवा होण्याची शक्यता निर्माण होते, त्या त्यावेळी ही समिती ते कृत्य किंवा तशी धोकादायक परिस्थिती निर्माण करणाऱ्या राज्य किंवा राष्ट्राविरुद्ध त्यांच्यावर काबू ठेवण्याचा प्रयत्न करून तो परिस्थिती निर्माण न होऊ देण्याचा किंवा जागतिक शांतता आणि सुरक्षा व्यवस्थेला बाधा आणू न देण्याचा प्रयत्न कठीणच असते. हे सुद्धा आंतरराष्ट्रीय कायद्याला मान्यता देणारे आणि त्याचबरोबर सामुदायिकरित्या सहकार्याने सलोख्याने मान्यता देण्याचे व ती शक्ती आणि तिचे बंधन पाळण्याचे उदाहरणच हवे. मित्रांनो, याच्यात दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, डिफाईन International law. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या ज्या अनेक व्याख्या आहेत त्यामध्ये स्टार्कने केलेली व्याख्या सर्वात योग्य वाटते. ती अशी की आंतरराष्ट्रीय कायदा म्हणजे एका प्रकारची अशी नियमावली किंवा नियमांची संहिता आहे की व्याख्या आधारे राष्ट्रांना एकमेकांशी व्यवहार करताना कसे वर्तन करावे, कसे वागावे याचे मार्गदर्शन करते. त्याची उपयुक्तता व महत्त्व राष्ट्रांनी जाणले असल्यामुळे राष्ट्रे त्याचे पालन स्वखुशीने करीत असतात. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये खालील नियमांचा समावेश सुद्धा केलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या निरनिराळे प्रकारचे जागतिक कल्याणकारी संस्था त्यांचे कार्य हे नियमित करणारे नियम व तत्वे तसेच त्यांनी एकमेकांशी सलोख्याचे संबंध असे ठेवावेत किंवा एकमेकांना सहकार्य का कसे करावे, त्यांचे निरनिराळी राष्ट्रे व त्यांचे नागरिक ह्यांच्याशी संबंध कसे व का आहेत यांचे नियमन करून मार्गदर्शन करीत असतात. नागरिकांशी वैयक्तिक हक्क व त्यांची कर्तव्य, राज्यविरहित व्यक्तीचे हक्क व कर्तव्य यांचे नियम आंतरराष्ट्रीय कायदा करीत असतो. हा झाला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय कायद्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करा. Explain precisely the nature of international law. त्याचं उत्तर पाहूया. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या स्वरूपाविषयी चर्चा करताना खालील मुद्द्याचा विचार प्रामुख्याने करावा लागेल. आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये जागतिक समाजामध्ये सभासद राष्ट्राच्या जो स्वतंत्र राष्ट्रे म्हणून वावरतात त्यांच्या वर्तनाच्या न्यायवान अन्यायकारक दृष्टीने विचार करून समतोलपणाचे सुधारणा व दुरुस्त्या सुचवून विचार करणे. ज्याप्रमाणे समाजात वावरत असताना प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्यपणे परंतु समाजाच्या सुव्यवस्था व सुरक्षिततेच्या दृष्टीने काही नियम व आचरणाने बंधन आणि बंधने पाळावी लागतात, त्याचप्रमाणे राष्ट्रांना जागतिक समाजात वावरताना काही आचरणांचे नियम वरील सुव्यवस्था व सुरक्षिततेसाठी पाळणे आवश्यक असते.
आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये अशा कायद्याच्या नियमांची एक प्रकारची संहिता असते. तिचे स्वरूप अनेक वेळा बोजड नव्हे, अवघड ठरू शकते. तिसरा मुद्दा, हे आंतरराष्ट्रीय कायद्याचे नियम प्रत्येक राष्ट्र स्वखुशीने पाळत असते. हे नियम व्यक्तीला स्वतंत्रपणे किंवा वैयक्तिक पातळीवर पाळणे बंधनकारक नाही, परंतु व्यक्ती ज्या समाजात किंवा राष्ट्रामध्ये राहते ते राष्ट्र त्या त्या व्यक्तीकडून सामुदायिकपणे त्यांचे पालन घडवून आणते. 4. आंतरराष्ट्रीय नियम म्हणजे राष्ट्रांनी एकमेकांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करण्यासाठी आपल्या नागरिकांमध्ये व राष्ट्रांनी एकमेकांशी नागरिकांशी असे आचरण करावे हे ठरवणारे असतात. 5. हे नियम म्हणजे अशी काही आचरणांची तत्वेच आहेत की प्रागतिक व सुसंस्कृत राष्ट्रांना पाळणे बंधनकारक ठरते. हे आचरणाचे संबंधीचे नियम राष्ट्रांना एकमेकांशी सलोख्याचे व परस्पर सहकार्याचे संबंध प्रस्थापित करण्यास मदत करत असतात. म्हणूनच आंतरराष्ट्रीय कायदा हे युद्धाचे नियमित प्रस्थापित करीत नसतो, प्रस्थापित करत असतो. अशा प्रकारच्या त्याच्याविषयीचा ग्रह झाला तर तो चुकीचा मानता येणार नाही. परंतु त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय कायदा राष्ट्रांशी एकमेकांशी शांततामय संबंधही प्रस्थापित करतो हे विसरून चालणार नाही. ह्या नियमांमध्ये खालील तत्वे पाळली जातात. जो सहावा हा मुद्दा आहे त्याच्यामध्ये खालील तत्व पाळली जातात. 1. प्रत्येक राष्ट्र स्वखुशीने त्यांना मान्यता देत असते. ह्या नियमांची मान्यता कोणत्याही राष्ट्रावर लादली जात नाही. 2. ह्यामध्ये पूरक तत्वांचा व नियमांचा समावेश असून ती एक परस्पर संबंधात अस्तित्वात असणारे हक्क, कर्तव्य यांची व्याख्या करतात, जी राष्ट्राच्या संदर्भात अस्तित्वात असतात. आणि 2. सोबत हे हक्क कर्तव्य कसे अंमलात आणावे याचे मार्गदर्शन करतात. वरील मुद्द्यावरून आंतरराष्ट्रीय कायद्याच्या स्वरूपाची कल्पना येऊ शकते. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे जो चौथा आहे, तो म्हणजे संयुक्त राष्ट्र, अर्थात याला आपण महासभा म्हणू, जनरल असेंब्ली, महासभा. याचा जर आपण थोडक्यात स्पष्टीकरण पाहायचं म्हटलं तर संयुक्त राष्ट्राचे ध्येयधोरणे अंमलात आणण्याकरता तिच्या 6 प्रमुख अंगाची स्थापना करण्यात आली. त्यापैकी पहिले प्रमुख अंग महासभा आणि आमसभा होय. महासभेला जागतिक संसद म्हटले जाते. या सभेमध्ये जागतिक जनमत दृष्टिकोन स्पष्ट होतो. ही सभा जगाचे भवितव्य निश्चित करण्याचा प्रयत्न करते.
या सभामध्ये दृष्टिकोन स्पष्ट भावना ही भवितव्य निश्चित करते. संयुक्त राष्ट्राचे सर्व सभासद या सभेचे सभासद असतात. प्रत्येक राज्यांच्याच सभासद पाठवते, परंतु त्यांचे मत मात्र एकच मोजले जाते. प्रत्येक राज्य सल्लागार देखील पाठवू शकते. काही सदस्य राष्ट्रांनी आपला कायम प्रतिनिधी या त्यांच्या कार्यालय न्यूयॉर्क येथे ठेवतो. या प्रतिनिधीला पगार व भत्ते संबंधित राष्ट्र देत असते. संयुक्त राष्ट्रसंघाची सभासद संख्या 158 झाली आहे. महासभेमध्ये सर्व राज्यांचा दर्जा समान असतो. महासभेमध्ये अधिवेशनाच्या वर्षापासून एकदा नियमितपणे भरत असते. अधिवेशनाची सुरुवात सप्टेंबरला तिसऱ्या मंगळवारी होत असते. अधिवेशन साधारणपणे 3 महिने चालते. सुरक्षा समिती किंवा बहुसंख्य सभासदांच्या विनंतीवरून खास अधिवेशने बोलवले जाऊ शकतात. महासभा दरवर्षी आपला नवीन अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि 7 मुख्य समित्यांचे सभापती यांची निवड करीत असते. महासभेच्या कामकाजात मदत करण्यासाठी पुढील 7 समिती आहेत. 1. राजकीय सुरक्षितता आणि शस्त्रास्त्र नियंत्रण समिती. 2. आर्थिक व वित्तीय प्रश्नावर विचार करणारी समिती. 3. सामाजिक व मानवीय व सांस्कृतिक प्रश्नांची विचार करणारी समिती. 4. विश्वस्त व परतंत्र प्रदेशांबाबत विचार करणारी समिती. 5. प्रशासकीय व अर्थसंकल्पाबाबत समिती. 6. कायदेविषयक प्रश्नांचा विचार करणारी समिती आणि 7. विशेष राजकीय प्रश्नावर विचार करणारी समिती. याशिवाय Board of Auditors, Investment Committee, UN Staff Pension Committee व International law commission आता या 4 कायम समित्या महासभेत मदत करण्यासाठी आहेत. या समित्यामध्ये बहुमताने निर्णय घेतले जातात. महासभेच्या महत्त्वाच्या विषयावर 2-3 बहुमताने निर्णय घेतले जातात व यावर विषयावर साध्या बहुमताने निर्णय घेतले जातात. महत्त्वपूर्ण विषयामध्ये पुढील विषयांचा समावेश होतो. जागतिक शांतता व सुरक्षिततेबाबत निर्णय व शिफारसी सुरक्षा मंडळाच्या अस्थायी सभासदांची निवड करणे, विश्वस्त मंडळाच्या सभासदांची नेमणूक नवीन राष्ट्राला संयुक्त राष्ट्राप्रमाणे देणे आणि संयुक्त राष्ट्राचे अंदाजपत्रक संमत करणे इत्यादी. महासभेचे अधिकार व कार्य. ही सभा विचारविनिमय करणारे मंडळ आहे. संयुक्त राष्ट्राची विभिन्न अंगे व उपअंगे यांचे कार्य व अहवाल यांच्यावर चर्चा करण्याचा अधिकार महासभेला आहे. महासभा सुरक्षा मंडळास किंवा इतर सभासद राष्ट्रास शिफारस करत असते. जो वाद सुरक्षा मंडळाच्या चर्चेसाठी येतो त्यावर सुरक्षा मंडळाच्या संमतीशिवाय महासभा चर्चा करत नाही. महासभेला पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, महासभेला निशस्त्रीकरण, शस्त्रीकरण नियम, गैरसभासद राष्ट्रांनी आणलेले जागतिक शांतता व सुरक्षेचे प्रश्न इत्यादी विषयावर शिफारस करण्याचा अधिकार असतो. ज्या आंतरराष्ट्रीय वादात कारवाई करणे आवश्यक असते अशा वादावर महासभा स्वतः चर्चा करते किंवा असे प्रश्न सुरक्षा मंडळाकडे सोपवते. जागतिक शांततेस घातक ठरणाऱ्या घटना सुरक्षा मंडळाच्या निदर्शनास आणून दिल्या जातात. काही विषयाबाबत महासभा स्वतः पुढाकार घेऊन शिफारस करीत असते. उदाहरणार्थ आंतरराष्ट्रीय विधिनियमांचा विकास, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व आरोग्यविषयक क्षेत्रात सांस्कृतिक सहकार्य प्राप्त करणे, भाषा, वर्ण, धर्म इत्यादी भेद न पाळता प्रत्येक व्यक्तीस मानवी हक्क व मूलभूत स्वातंत्र्य उपलब्ध करून देणे व आंतरराष्ट्रीय वाद शांततेच्या मार्गाने सोडवण्याचा शिफारस करणे. 5. सुरक्षा मंडळ व इतर विभागाचे अंदाजपत्रक, वार्षिक अंदाजपत्रकावर चर्चा करणे व मान्यता देणे. 6. सुरक्षा मंडळाचे 10 अस्थायी सभासद, विश्वस्त मंडळाचे सभासद, सामाजिक व आर्थिक मंडळाचे 27 सभासद, आंतरराष्ट्रीय न्यायालय, न्यायाधीश, सुरक्षा मंडळ व महासभा पृथकपणे मतदान करतात व न्यायाधीशांची निवड करतात. तसेच सुरक्षा मंडळाच्या अनुरोधाने नवीन सभासदांना प्रवेश देणे, सुरक्षा मंडळाच्या शिफारसीवरून महासचिवांची नेमणूक करण्यास अधिकार महासभेला आहे. महासभेला स्वतःच्या कार्यासाठी नियम तयार करण्याचा तसेच संयुक्त राष्ट्राच्या सनदेत 2-3 बहुमताने दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे. याशिवाय भिन्न भिन्न समित्या व मंडळे नेमण्याचा अधिकार आहे. महासभेच्या कार्याचे परीक्षण. महासभेच्या प्रत्येक सभासद राष्ट्रात संयुक्त राष्ट्रासाठी वेगळे सैन्य ठेवले जावे अशी शिफारस केली असली तरी प्रत्यक्षात कोणत्याही राष्ट्राने तदनुसार वेगळ्या सैन्याची व्यवस्था केलेली नाही. सुरक्षा मंडळाकडे नकाराधिकार, वेटोचे शस्त्र असल्यामुळे महासभेच्या कार्यावर अनेक बंधने येऊन पडतात. महासभेचे ठराव केवळ शिफारस वजा असतात. एखाद्या महत्त्वपूर्ण विषय सुरक्षा मंडळात चर्चेसाठी असतो तोपर्यंत महासभेत त्यावर सुरक्षा मंडळाच्या परवानगी चर्चा करता येत नाही. अशा पद्धतीने या प्रश्नाकडे आपण पाहू शकतो. आता पुढचा पाचवा प्रश्न आहे, What are the different classes of diplomatic envoys? Give a short of their privilege and immunities. राज्य प्रतिनिधीच्या वेगवेगळ्या श्रेणी कोणत्या? थोडक्यात त्यांची उन्नती व विशेषाधिकार स्पष्ट करा. याचे सुद्धा आपण सविस्तर आणि विस्तृत माहिती पाहण्याचा या प्रश्नामध्ये प्रयत्न करूया. उत्तरामध्ये पाहत असताना फक्त विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Law in Marathi. उत्तर, कायद्यानुसार राजनैतिक प्रतिनिधींच्या ज्या वेगवेगळ्या श्रेणी सांगितल्या जातात त्या आपल्याला पुढीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. एक, राज्य प्रतिनिधींची वेगवेगळ्या श्रेणी कोणत्या? तर त्या श्रेणी आपण खालीलप्रमाणे पाहत आहोत. एक, निवास मंत्री. राजनैतिक प्रतिनिधी ही एक चांगली श्रेणी सांगितली जाते. निवास मंत्री या राजनैतिक श्रेणीचा आरंभ 1818 मध्ये एस्ला चेपिल काँग्रेसने केला. हे दुसऱ्या दर्जाखालील राजदूत असतात व त्यांना दुसऱ्या दर्जाच्या अधिकारापेक्षा कमी अधिकार प्राप्त होत असतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, राजदूत व पोपचे राजदूत. राजनैतिक प्रतिनिधी श्रेणीपैकी राजदूत आणि पोपचे राजदूत ही प्रथमतः क्रमांकाची आहेत. अशा प्रकारच्या राजदूतांची नेमणूक राजकीय सत्ता असणाऱ्या राज्याद्वारे करण्यात येते आणि त्यांना राज्यामध्ये राजदूत म्हणून पाठवण्यात येते. संयुक्त राष्ट्र समितीच्या स्थायी प्रतिनिधी स्वरूपात त्यांची नेमणूक केली जाते. तिसरी, असाधारण राजदूत आणि पूर्वशक्ती प्राप्त राजदूत. राजनैतिक प्रतिनिधी ही एक श्रेणी आहे. अशा प्रकारचे प्रतिनिधी द्वितीय श्रेणीत मोडतात. असाधारण राजदूत आणि पूर्वशक्तीप्राप्त राजदूतांना प्रथम श्रेणीच्या राजदूताचा कमी अधिकार आणि प्रतिष्ठा प्राप्त असतात. चार, कार्यभार वाहक. या प्रकारचे राजनैतिक प्रतिनिधी अत्यंत खालच्या दर्जाचे मानले जातात, कारण अशा प्रकारच्या प्रतिनिधी नेमणूक राज्यांच्या अध्यक्षाद्वारे न होता राज्यांच्या विदेशी कार्यालयामार्फत होते. त्यांचे अधिकार व प्रतिष्ठा सुद्धा खालच्या दर्जाची असते. राजनैतिक प्रतिनिधी विशेष अधिकार आपणास पुढील प्रमाणे सांगता येतील. म्हणजे राजनैतिक प्रतिनिधीचे जे विशेष अधिकार आहेत आपण हे पुढच्या मुद्द्यांवर पाहूया. एक, व्यक्तिगत संरक्षण प्राप्त करण्याचा अधिकार.
अर्थात राजकीय अधिकाऱ्यांना सरकारमार्फत व्यक्तिगत संरक्षण दिले जाते. आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये राजकीय अधिकाऱ्यांना सुरक्षतेसंबंधी जे नियम आहेत त्यांचा भारतात मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. राजकीय प्रतिनिधीवर जर हल्ला झाला तर तो देशाचा अपमान समजला जातो, कारण अशी व्यक्ती देशाची राजकीय प्रतिनिधी असते. व्यक्तिगत संरक्षणाच्या आधारावर अशा प्रतिनिधींना अटक केली जात नाही. 2. उपासना किंवा धार्मिक कार्यक्रम राबविण्याचा अधिकार. राजकीय प्रतिनिधींना धार्मिक कार्यक्रम राबविण्याचा अधिकार आहे. राजकीय अधिकार आपल्या दूतावासाच्या निवासामध्ये आपल्या धर्मानुसार पूजा अर्चा करू शकतात. 3. क्षेत्रा विकासात प्रयोग करण्याचा अधिकार. 4. नियुक्ती करण्यात आलेल्या राज्यांमध्ये स्वतंत्रतापूर्वक भ्रमण करण्याचा अधिकार. 5. दूतावासाशी संबंधित बाबतीत सूचना करण्याचा अधिकार. आणि त्याच्यामध्ये अजून काही पॉइंट आहेत. 1. सामाजिक सुरक्षेसंबंधित तरतुदीची नियुक्ती, व्यक्तिगत समानतेच्या निरीक्षणाची मुक्तता. 3. निवासस्थानासंबंधीची मुक्तता. 4. पोलीस कायद्यानुसार मुक्तता. 5. वेगवेगळ्या करारापासून मुक्तता. 6. दिवाणी क्षेत्रामध्ये क्षेत्राधिकाराने मुक्तता. 7. साक्षीच्या स्वरूपात सादर केलेली मुक्तता. तसेच 8. न्यायालयाच्या अपरिधी क्षेत्रातील अधिकाराने वापरलेली मुक्तता. या सगळ्या गोष्टी या प्रकरणामध्ये आपण राजकीय प्रतिनिधी सुद्धा त्यांची मुक्तता प्रदान करण्यात आलेले आहेत. आणि हे लक्षात घेणे आवश्यक आहे ही राजकीय विशेषाधिकार व मुक्तता वास्तविकपणे राजनैतिक प्रतिनिधींना असते. जर अशा राजकीय प्रतिनिधींनी अशा विशेषाधिकाऱ्यांचा आणि मुक्ततेचा त्याग केला तर त्यांच्या परिचारिकेच्या मुक्तता सुद्धा समाप्त होत असतात. अशा प्रकारे राजकीय प्रतिनिधींची.